माढा लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ टेंभुर्णी येथे आयोजित केलेल्या प्रचार सभेत एका शेतकऱ्याने चांगलाच गोंधळ केल्याची घटना समोर आली आहे. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचे भाषण सुरू असताना सभेतून उठून त्या शेतकऱ्याने पालकमंत्र्यांना चांगलाच जाब विचारला. यावेळी शेतकऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, मात्र शेतकरी ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. शेवटी पोलिसांच्या मध्यस्थीने त्या सभागृहातून बाहेर घेऊन जाण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र आमदार संजय मामा शिंदे हे त्या ठिकाणी येऊन शेतकऱ्यांची समजूत काढतानाचे व्हिडिओ समोर आले आहे.
काय केलंय? शतावरी केंद्र सरकारने लावायला लावली.
थांबा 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 थांबा, बोलू दे, बोलू दे, बोलू दे.
बोलू आमची भांडणं नाही ती. शेत शेतकऱ्याला शतावरी लावायला लावली आणि निंबाळकर साहेबांनी किती वेळा लावली तिथे दारात उभा राहून दिलं आम्हाला शेतकऱ्याला.
बरोबर, ठीक आहे, बसा.
ऐका ऐका, फक्त कांद्याचं आमचं काय मात्र केलंय आज किती काय भाव दिले ते.
कुठल्या पक्षातून आलाय?
मी पक्ष नाही, सर्वसामान्य शेतकरी आहे.
बरोबर बरोबर. नाही नाही, थांबा थांबा, ए कोणी हात लावू नका त्याला, कोणी हात लावू नका.
नाही नाही, शेतकरी आहे मी. स्वतः स्वतः माझं बावीस बावीस लाख रुपये बुडवले आहे आणि श्रीपाजी नाईक साहेब माझ्या प्लॉटवर येऊन शतावरी लावायला लागलेले बावीस लाख रुपये
काका काका तुमचं मत कळलं, बसा खाली बसा, पुढे बसा.
केंद्र सरकारने.
नाही नाही, बसा बसा, कोणी हात लावू नका त्यांना, बरोबर. म्हणूनच मी म्हटलं ना, अहो काका, म्हणूनच मी म्हटलं की पाचशे पैकी.
बोलायला.